हां. यांच्या इथे कुठे जास्त कोणच खाऊन देणार नाही.
तुमची गाय रतीब खात आहे आणि यामध्ये तिला आटा आणि गोळी पेंड हे घातलेले. थोडीशी सडसडीत करून मी आता त्याला हा चारा खायला घातलेला आहे, रतीब दिलेला आहे. तर तुमची गाय रतीबसुद्धा खाते हे थोडंसं तुमच्या लक्षात येईल. वैरण तर खातेच आणि चाराही खायला लागलेला आहे, रतीबही खायला लागलेलं आहे. बाकी तिच्या आरोग्याची आता फारशी अडचण राहिलेली नाही. मी तिला आजचा दिवस उपचार देणार आहे आणि त्याच्यानंतर मात्र उद्यानंतर तुम्ही गाय केव्हाही घेऊन जाणे. तुमची गाय पूर्ण बरी होण्यासाठी मी दिवसरात्र मेहनत घेतलेली आहे आणि तुम्ही माझ्याकडे गायला एक पाच दिवस ठेवून जी काय मला तिच्या सेवेची संधी, माझ्या आईसारखी एक सेवेची संधी मिळाली आणि मी तिला मनापासून ती सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल तुमची मी दाखवतो.
नाही, बाहेर आहे माझ्या. नाही, काय ती कर. नाही नाही, बरं आहे आता. पावसाळ्यात कुठं बाहेर जाणार. हा.
प्रथमतः तुम्हाला नमस्कार करतो.
नमस्कार डॉक्टर, तुमच्याकडे येण्याचा योग आला. ह्या.
या गाय
तुम्ही माझ्या या पशुसेवा केंद्रामध्ये एक छोटेखानी एक सेवेचं ठिकाण आहे, यामध्ये तुम्ही येऊन मला एक तुमच्या गायीची सेवा करण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी तुमचे पहिल्यांदा आभार मानतो. आता मला एक सांगा की आता गाय आपण पूर्ण बरी केलेली आहे, पाच दिवस ॲडमिट होती किंवा आपण इथं ठेवलेली होती, तिच्यावरची जी काही सेवा शुश्रूषा जी मी करायला पाहिजे एक पशुवैद्यकीय नात्याने ते मी माझ्या पद्धतीने केली. परंतु गायीचा पूर्व इतिहास कसा होता आणि म्हणजे माझ्याकडे येईपर्यंत त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
अ, तुमच्याकडं यायच्या अगोदर ही एक चार पाच दिवस शेणाचं रक्त येत होतं. तुमच्याकडे यायच्या अगोदर एक दिवस अगोदर अ, शेण पातळ व्हायला लागलं, पूर्ण पातळ. आणि तुमच्याकडे ज्या दिवशी आलो त्या रात्री शेण बी बंद झालं, नुसतं रक्त पडत होतं. म्हणजे रक्त पडत होतं म्हणजे लघवी जसं करतो ना तसं शेणावाटे रक्तच पडायचं. त्याच्या अगोदर दोन डॉक्टर झाले, म्हणजे चार सलाईनच्या बाटल्या झाल्या, पाच सहा इंजेक्शन झाले तिला. पण त्यांच्यावर मला ट्रस्ट नाही झाला की हे गाईला बरी करू शकतात. त्यामुळं आपण ते दोन्ही डॉक्टर थांबवलं आणि गाय हाय अशी तुमच्याकडे घेऊन आलो.
ठीक आहे, माझ्याकडं एक तुम्हाला कुठून तरी माहिती मिळालेली असेल आणि त्याच्यामुळं माझ्यापर्यंत पोहोचला आणि माझ्या माहितीप्रमाणे तिला जो अचूक इलाज झाला त्याच्यामुळं आज ही गाय वाचली. याच्यामध्ये एक महत्त्वाचं मला मोठं समाधान असं आहे की या गायीच्या वाचण्यामुळं आज हिचं वय खूप कमी आहे. तिला भविष्यामध्ये तिला कित्येक वेत देऊ शकते, म्हणजे ती काही तिच्या बाळांना जन्म देऊ शकते, म्हणजे एवढं तिचं लाईफ पुढं भविष्यामध्ये शिल्लक आहे. आणि त्या लाईफचा खरं तर फायदा आजच्या आजाराच्या रूपानं होऊ शकतो, कारण धोक्याच्या उंबरठ्यावर तर ती होतीच आणि आता तिचा धोका संपलेला आहे. आणि तुम्ही तुमचे कुटुंबीय जे काही जे काही त्रासामध्ये किंवा दुःखामध्ये होता ते एक माझ्याकडून हलकंसं झालं.
आणि गायीला एक जीवदान मिळालं, त्याचा आनंद माझ्या नेहमी स्मरणात राहील. आणि तुम्हाला थोडंसं माझ्या सेवेबद्दल काय वाटतं?
अं, म्हणजे आप- माझी जी अपेक्षा होती ना त्यापेक्षा चांगली म्हणजे तुम्ही सेवा केली गायची आणि एवढ्या लवकर ती कव्हर होईल असं मला पण नव्हतं वाटत की ते एक ते दोन तीन दिवसातच पूर्ण म्हणजे क्लिअरच होईल ते हाय या लेवलला येईल ते.
हं.
तुम्ही ते केलं, ते मानलं पाहिजे तुम्हाला. कारण अं, जे जे डॉक्टर एक्सरे काढा, सोनोग्राफी करा म्हणत होते, ते तुम्ही काहीच केलं नाही.
हं.
फक्त गाईला बघून तिला काय झालंय ते ओळखून एकदम योग्य उपचार केल्यामुळे ते लगेच दोन दिवसात हाय अशी चांगली झाली. कारण तो जो वेळ गेला असता ना मध्ये, तो वेळ तुम्ही जाऊन दिला नाही.
हं.
प्लस पॉइंट तोच आहे.
नाही, अ, याच्यामध्ये कसं आहे, पशुवैद्यकीय सेवा देत असताना खरं तर वेळ घालवायचाच नसतो. अत्यवस्थ पेशंटला तितक्याच अ, काळजीपूर्वक बघायला पाहिजे आणि तातडीचे इलाज सुरू ठेवायला पाहिजे. असं गृहीत धरा की मला एखादं नॉलेज
ते त्यांना म्हणावं तिकडे जाऊन बोला, आवाज येतोय सगळा येतो तो.
एखाद्या काही गोष्टींचं मला जर अपूर्ण ज्ञान असेल तर मी थोडंसं वरिष्ठांशी संपर्क साधायला पाहिजे, त्यांचा सल्ला घ्यायला हवा, गरज पडल्यास त्यांना प्रत्यक्षात आणायला पाहिजे. प्रत्येक गोष्टी फोनवरून क्लिअर होतात असे नाही. जे तज्ज्ञ असतात त्यांना डिटेल्स समजलं तरच ते तुम्हाला अचूक सांगू शकतात आणि त्याच्यावर सुद्धा बरंचसं अवलंबून आहे. त्याच्यामुळं अ, प्रत्यक्ष जी काही सर्व्हिस, जी काही प्रॉपर उपचार जो त्याला मिळायला पाहिजे होता तो कदाचित अ, नसेल मिळाला. त्याच्यामुळं त्याच्यातल्या काही सुधारणा किंवा काही घडामोडी ज्या दिसायला पाहिजे होत्या त्या नाही दिसल्या, म्हणून तुम्ही इथपर्यंत आला. तर अ, तुम्ही आत्ता जो माझा उपचार झाल्यानंतर आता तुम्ही न्यायला आलात, तर तुम्हाला काय तुमची पूर्ण बरी वाटते का आणि समाधानी आहात का?
हो, एकदम म्हणजे चांगली झाली ती. आणि त्यामुळेच आपण न्यायला आलो. तुम्ही व्हिडिओ पाठवले ना, त्यातच कळत होतं की गाय आता चांगली झाली. आता ते ऊसाच्या कांडक्या पण फोडायला लागले, ग वाळकं गवत खाते, म्हणजे चारा सगळाच खायला लागले.
हम्म. हो, खाद्य खाते, ओलं खाते, वळकं खाते, कांड्या खाते, सगळा आहार घेते.
हो. आणि आणि शेणातून रक्त यायचं होतं ते पूर्ण बंद झालेलं.
ते बंद झालं. खरं तर तुमचे ते अ, रक्त येणारे मी फोटो बघितले किंवा तिची ती अवस्था बघितली की अ, मलाही वाटत होतं की हे को शरीराच्या कोणत्या भागातून हा रक्तप्रवाह होतो आणि ते ठिकाण मला नेमकं कसं अभ्यासातून शोध शोधता येईल आणि तिथपर्यंत कसं पोचून त्याच्यावर योग्य उपचार कसा होईल याच्यावर थोडंसं मी जास्त भर दिला.
हां.
आणि खरं तर मला तुमचे काही फोटो व्हिडिओसुद्धा उपयोगाला आले, म्हणून मी नेहमी म्हणतो की तुम्ही जर जेवढी अचूक माहिती मला सांगाल तेवढं मला उपचार देणं सोपं जातं. आणि जरी समजा असं गृहीत धरा की जनावरांप्रमाणे मालकही मूक आहे किंवा एखाद्या मालकानं काही नाही सांगितलं तरीसुद्धा पशुवैद्यकीय क्षेत्रातला ज्ञान याचा अभ्यास आम्ही घेऊन आलोय.
हां. हां.
आम्ही ज्या वेळेला प्रॅक्टिस करतो त्यावेळेला आम्ही हा पूर्ण अभ्यास केलेला असतो आणि मगच या क्षेत्रामध्ये उतरतो. त्यावेळेला खरं तर सगळं शोधायचं काम हे पशुवैद्यकाचंच आहे. तिथं तुम्ही नाही काय सांगितलं, तुम्ही नुसता पेशंट उभा केला आणि जरी तुम्ही एखाद्या डॉक्टरनं म्हटलं काय नाही माझ्या गाईला काय झाले तू ठरव, माझी गाई फक्त खात नाही पित नाही, आजार आहे असं मला वाटतंय, काय आजार आहे कोणता आहे कशामुळे झालं मला सांगता येत नाही, कारणही शोधा, उपचारही द्या आणि बरंही करा.
हां.
ज्या वेळेला असा प्रत्येक पशु मालक पशुवैद्यकांच्याकडे मागणी करेल त्यावेळेला खऱ्या अर्थानं पशुवैद्यकाकडून तुम्हाला अत्यंत चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न होईल किंवा ज्यांच्याकडं थोडंसं कमी ज्ञान आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करतील. पण त्याच्यासाठी लोकांच्या मध्ये ही मानसिकता पाहिजे. आज असं पूर्वीचा काळ होता थोडंसं की डॉक्टरला काय समजते, मूकच आहे, ते काय सगळं सांगतंय का, डॉक्टरला काय कळतं. खरं तर माझं स्पष्ट मत आहे की खरं तर डॉक्टरलाच सगळं कळत असतं, कारण ते ज्ञान घेतलंच कशासाठी,
बरोबर.
त्या डॉक्टरने हे संपूर्ण ज्ञान मिळवलं ना, त्याच्या त्याच्या मूक भाषा, त्याच्या अंतर्गत शारीरिक शरीराचा अभ्यास, सर्व विकारांचा, आजारांचा, रोगांचा सगळ्यांचा अभ्यास हा त्या पशुवैद्यकानं घेतलेला असतो. आणि म्हणून तुम्ही अशा प्रश्न विचारू शकता, कुणी असले तरी तो तुमचा अधिकार आहे, मी असलो तुम्ही असले तरी विचारू शकता आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधू शकता किंवा ते मिळवू शकता. तिथं पशुवैद्यकांनी असं करून चालणार नाही की एक दोन इंजेक्शन मी देतो, काय होते बघा, काय झाले ते विचारा, करायचं नंतर भाग आहे.
हां.
पशुवैद्यकांना पहिल्यांदा तुम्ही समाजाला विचारायला शिकलं पाहिजे ना, माझ्या जनावराला झालंय काय, माझं जनावर तुमच्याकडून ठीक होईल का, ठीक होत असेल तर कसं होईल, ठीक होणार नसेल तर का नाही, या प्रश्नाची उत्तरं जर तुम्ही मिळवली तर तज्ज्ञ पशुवैद्यक तयार होईल.
ते
जे काय असतील ते शोधावे लागतील, पण ज्यांच्याकडे ज्ञान अपुरं असेल ते कदाचित या फील्डमध्ये जास्त रस दाखवणार नाही. परंतु एक पशुवैद्यकीय क्षेत्रात सगळ्यांच्याकडेच ज्ञान असायला पाहिजे तरच असा व्यवसाय करता येतो किंवा करायला हरकत नाही. त्याच्यासाठी काही फार मोठी डिग्रीची पदवीची गरज नाही, कारण पदव्या डिग्री मिळवून त्यांना खूप येतं हा गैरसमज आहे. अगदी मग सर्वसामान्य माणूस झाडपाला चुरडून अगदी कुटून वाटून रस जरी पाजला तरी ते बरं होतंच.
हो हो.
मग त्याच्यासाठी x ray, sonography, blood testing वगैरे अशा गोष्टींची शो करण्याची गरज नाही, काही गरज नाही.
गरज नाही हा?
तुम्हाला वरूनच समजलं पाहिजे ना त्याला काय झालंय.
हो हो, मग मी तेच विचार हा मी तेच विचार करतो. डॉक्टरांची एवढी दहा वर्ष वीस वर्ष म्हणजे सर्व्हिस केलेले, प्रॅक्टिस केलेले डॉक्टरला पण पेशंट बघून कळत नाही की ह्याला काय झालंय. ते अंदाज पंचाची इंजेक्शन देतात. ते लय मोठा लॉस आहे त्या जनावराचा, कारण त्याला नको ते औषधं दिली जातात.
त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं ना की पहिल्यांदा प्रत्येक पशुमालकाने डॉक्टरांना ज्या वेळेला बोलवाल किंवा तुम्ही जनावर घेऊन जाल त्या वेळेला डॉक्टरांच्या पुढ्यात जनावर उभं करणे, माझं जनावर थोडक्यात खात नाही पित नाही, काय झाले बघा, आम्हाला काही समजत नाही.
हा.
खरं पुढचं काम त्या डॉक्टरचा रोल आहे, त्यानं ठरवायचं की या या पेशंटला काय झालं असेल, मी काय केलं पाहिजे, आणि त्या त्या पद्धतीची जी गरज आहे. मग एक्सरे वाटत असतील एक्सरे करा, ब्लड टेस्टिंगमधनं तुम्हाला निदानच करायचं असेल तर तसंही करा, सोनोग्राफी करा, तुमच्या ऑब्झर्वेशन खाली ठेवा, तुम्ही त्याच्यावर देखभाल करून त्याच्यावर उपचार निवडा, योग्य उपचार द्या आणि शेतकऱ्याचं कुटुंब स्थिर करा किंवा त्याला वाचवा.
ते कमी खर्चातला उप- उपचार झाला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना जे गोपालक आहेत ते थोडे चांगल्या परिस्थितीत नाहीत, आर्थिक परिस्थिती, त्यामुळे कमी खर्चात जो उपाय होईल तोच केला पाहिजे.
हम्म.
लय म्हणजे कॉस्टली लय, आता ते काय त्यांच्या माइंडसेटमध्ये असतं एवढं महागातला खर्च करतात, ते वेगळा विषय आहे, पण कमी खर्चामध्ये उपचार झाला पाहिजे.
हम्म.
कमी खर्चामध्ये तुम्ही जर एखाद्या डॉक्टरकडं वेळानं पोचला तर तुमचा खर्च कमी नाही होत, खर्च वाढू शकतो.
हम्म. तर वाढणार.
आणि वेळेतच दाखवलं किंवा तज्ज्ञांच्याकडे वेळेत भेटलं तर लवकरात लवकर कमी खर्चामध्ये काम होऊ शकतो असं.
तो आजार कोणत्या स्टेपवर आहे त्याच्यावर तिथे डिपेंड आहे.
हां, मग डॉक्टर किती महागडे औषधं वापरतात, किती वेळा करतात, त्याच्यावर खर्च आहे. फक्त आता तुमच्या या गायीमुळं मला काही प्रसिद्धी मिळवायची नाही. माझं यूट्यूब चॅनल जरी असलं तरी काही प्रसिद्धीचा हव्यास नाही. फक्त लोकांनी तज्ज्ञांच्यापर्यंत पोचावं, आपला वेळ प्रयोगासाठी कुठेही वाया घालवू नये, एवढंच मी म्हणेन.
हा, वाया घालवलं.
आणि या ठिकाणी आता तुम्ही गायला घ्यायला आलात, तुम्ही अवश्य जावा. तुम्हाला ज्या काही अडचणी येतील त्यावेळी मी एक संपर्कात राहीन, पण माझं लक्ष राहील.
हा.
वरच्यावर मी चौकशी करत असतो, तुम्ही संपर्कात राहा आणि तुमचे आशीर्वाद, गाईचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असावे ही मी अपेक्षा करतो आणि तुमचे आभार मी मानतो.
हो हो. तुमचे बी आभार डॉक्टर, कारण एवढी चांगली गाय वाचवली. कारण येणारं ही जी पिढी आहे ती तुम्ही वाचवली. हिच्या पोटी काय तीन चार पाच जन्माला येतील आणि त्याची जी पुन्हा वंशावळ वाढेल, ते येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या संख्येमध्ये तुम्ही चांगल्या जातीतल्या गायी वाचवल्या, त्यामुळे तुमचे आभार मानले पाहिजे.
हं. बरोबर,
धन्यवाद डॉक्टर.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि इथं जे आहेत ते सर्वांचेच मनपूर्वक अभिन आभार.
हां,
आणि जे काही यूट्यूबच्या माध्यमातून जे काही हा व्हिडिओ बघतील त्यांच्यासाठी एक संदेश की कोणीही माझ्याशी केव्हाही संपर्क करू शकता आणि मी माझ्या चॅनलवर माझे फोन नंबर दिलेत, त्यावरती संपर्क करा. चोवीस तास सेवा असते, त्यामुळं कोणी अडचणीत राहू नये एवढंच मी या ठिकाणी म्हणतो आणि सर्वांचे आभार मानतो. पुन्हा एकदा आभार.
आभार.
नमस्कार.